नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. सत्तावीस जूनची राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा बारा जुलै रोजी होणार. दत्त अवधूत एंटरटेनमेंट, स्वररंग पेण आणि दर्पण व्हिजन एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने कै पांडुरंग विठ्ठल घांगरेकर स्मृती चषकाचे आयोजन पेणचे नाटककर्मी पांडुरंग घांगरेकर यांचे नातजावई कौस्तुभ भिडे यांनी आपल्या सासऱ्यांची परंपरा अबाधित राखत पेणमध्ये गेली तीन वर्ष एकांकिका स्पर्धा, राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा यांसह नवोदित कलाकारांना रंगमंच मिळावा या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवित असतात. सत्तावीस जूनला होणारी स्पर्धा येत्या बारा जुलै रोजी होत आहे. तरी स्पर्धकांनी या स्पर्धेत जास्तीत जास्त भाग घ्यावा असे आवाहन कौस्तुभ भिडे यांनी एका प्रसिद्ध पत्रकान्वये केले आहे. ही स्पर्धा दोन गटांमध्ये होणार असून यामध्ये पहिला गट सहा ते चौदा वर्ष गट आणि दुसरा गट पंधरा वर्षावरील असणार आहे. पहिल्या गटासाठी प्रवेश फी शंभर रुपये तर दुसऱ्या गटासाठी दोनशे रुपये असे आहे. तरी ही स्पर्धा बारा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता पेण कौशिकी गार्डन, बोरगाव रोड येथे संपन्न होणार आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.